नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सचिन कुमावत हा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यांना घेऊन वेगवेगळी गाणी तयार करतायत. नुकतंच त्यांचं रस प्यायला ये म्हणलं माय हे गाणं व्हायरल झालं होतं. CR plus views hits या यूट्यूबवरती त्या गाण्याला मिळाल्या होत्या आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा इशारा कॉफी हा जो एक डायलॉग आहे आणि त्याचा जो एक डायलॉग ज्याने म्हटलेला होता त्या डायलॉगवरती आता एक नवीन गाणं तासाभरापूर्वी सचिन कुमावत यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलं आहे. गाण्याची थोडक्यात झलक बघूयात. संपूर्ण गाणं हे तुम्हाला सचिन कुमावत या त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल.
समजने वाले को इशारा कॉफी.
प्रियंका राऊत आणि मिस्टर आशिष अशी इंस्टाग्रामवरती ID असलेल्या आशिष यांचं हे डायलॉग आणि या डायलॉगच्या व्हर्जनवरती सचिन कुमावत यांनी हे गाणं तयार केलं आहे. सध्या इंस्टाग्रामवरती वेगवेगळ्या पद्धतीनं ट्रेंड व्हायरल होतात आणि या ट्रेंडमध्ये किंवा या ट्रेंडला पकडून सचिन कुमावत हे वेगवेगळी गाणी बनवतात. त्यामध्ये पहिलं जे त्यांनी ट्रेंड पकडलेला होता किंवा जो एक ट्रेंड त्यांनी कॅच केला होता तो होता रस प्यायला ये म्हणलं माय. एका तृतीयपंथीयाचा एक डायलॉग इंस्टाग्रामवरती प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्या डायलॉगला घेऊन सचिन कुमावत यांनी एक गाणंच तयार केलं आणि हे गाणं इतकं प्रचंड हिट झालं की त्या गाण्याच्या प्रचंड यशानंतर सचिन कुमावत यांनी आता इशारा कॉफी, जनरली हिंदीतनं आपण इशारा काफी है काफी असं म्हणतो, पण इशारा कॉफीचा जो काही एक अपभ्रंश मिस्टर आशिष यांनी केलेला आहे त्या अपभ्रंशाला घेऊनच हे गाणं त्यांनी तयार केलं आहे. सो मंडळी, या गाण्याच्या प्रमोशनसाठी एक रील देखील त्यांनी व्हायरल केली. ती रील काय ते देखील बघा.
प्रेम होतं तर लाजली कशाला, शेवटी खोटं बोलायचं होतं तर भेटली कशाला, समजने वाले को इशारा कॉफी.
तर मित्रांनो, समजने वाले को इशारा कॉफी है हे गाणं लवकरच आपल्या सचिन कुमावत युट्यूब चॅनलवर रिलीज होत आहे. या गाण्यात आपला या गाण्याचा डायलॉग ज्यांनी फेमस केला महाराष्ट्रामध्ये असा आशिष मेन्शिनरो हा सुद्धा या गाण्यात आहे मित्रांनो. तर खूप सुंदर गाणं हे झालंय. तर नक्कीच लवकरच सचिन कुमावत युट्यूब चॅनलवर हे गाणं बघायला विसरू नका. समजने वाले को इशारा कॉफी है.
इशारा कॉफी.
तर अशा पद्धतीनं सचिन कुमावत हे सध्या इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडियावरती ज्या ट्रेंडच्या गोष्टी चालतात त्या ट्रेंडच्या गोष्टी फॉलो करत नवनवीन गाणे बनवतात. याआधी देखील असे प्रयत्न झालेले आहेत. साजन बेंद्रे किंवा विशाल यांनी याआधी अशी गाणी तयार केलेली आहेत. गौतमी पाटील यांना घेऊन देखील अशी गाणी तयार करण्यात आलेली आहे. त्यातल्या त्यात इंदोरीकर महाराज यांच्या डायलॉगचं एक मॅशअप काही डीजेजनी तयार केलेलं आहे. जे डीजे मंडळी आहेत त्यांनी देखील अशाच पद्धतीचं एक इंदोरीकर महाराज यांचे डायलॉग्स घेऊन त्याला म्युझिकमध्ये बांधलं होतं आणि तशा पद्धतीचं एक डायलॉग मॅशअप हे तयार करण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता जे व्हायरल झालेले डायलॉग्स आहेत या व्हायरल झालेल्या डायलॉग्सवरती काम करत सचिन कुमावत यांनी पुन्हा एकदा तो ट्रेंड कशा पद्धतीनं फॉलो केला जाऊ शकतो याचं एक उदाहरण दिलेलं आहे. मंडळी, सचिन कुमावत अतिशय होतकरू, अतिशय प्रतिभावान आणि सगळ्याच गोष्टीत निपुण असलेला कलाकार आहे. मंडळी, एक मुलाखत काही दिवसांपूर्वी त्यांची व्हायरल झाली होती. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या. त्यामध्ये ते सांगतात की मी ज्या वेळेस गाणे बनवायचो त्यावेळेस ते शूट करायचो, ते स्वतःच एडिट करायचो. एव्हना काही निर्मात्यांचे चित्रपट देखील मी एडिट करून दिलेले आहेत आणि तिथपासून एडिटिंगची सुरुवात आपण केलेली असल्याचं सचिन कुमावत सांगतात. त्याचबरोबर जी गाणी ते तयार करतात ती गाणी ते स्वतः गातात किंवा इतर मंडळींकडनं ते गाऊन घेतात. अहिराणी पद्धतीची ही गाणी अक्षरशः बॉलिवूडच्या गाण्यांना देखील टक्कर देत आहेत, इतकी प्रचंड यशस्वी होतात. त्या यशस्वीतेचा एक मापदंड किंवा एक बेंचमार्क हा सचिन कुमावत यांनी सेट केला आहे असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. कुठलीही पद्धत किंवा कुठलंही चांगलं काम हे त्याच वेळेस हिट होतं ज्या वेळेस ते सामान्य जनतेला आवडतं आणि हेच सामान्य जनतेला आवडलेलं कामं किंवा सामान्य जनतेला भोवलेली किंवा भावलेली अशी जी काही वाक्य आहेत, गाणे आहेत, ते गाणे तयार करण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो असं सचिन कुमावत त्या मुलाखतीमध्ये सांगतात. तर मंडळी, सचिन कुमावत यांच्या यूट्यूब चॅनलवरती हे गाणं नुकतंच प्रदर्शित झालं. हे संपूर्ण गाणं तुम्हाला बघायचं असेल तर निश्चितच सचिन कुमावत यांचं ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही ते गाणं बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.